एक लक्षात घ्या, ज्या महाराष्ट्राला छत्रपती शिवराय फुले शाहू आंबेडकरांचा पर वारसा लाभलेला आहे, ज्या महाराष्ट्राला वारकरी संप्रदायाची प्रचंड मोठी पवित्र अशी परंपरा लाभलेली आहे, त्या महाराष्ट्रामध्ये महिलांचा अवमान केला जातो. त्या महाराष्ट्रामध्ये मुलींवर, शाळकरी मुलींवर अत्याचार केले जातात. बदलापूर असेल, पुणे असेल, आज सकाळी सुद्धा सामूहिक अत्याचाराची घटना घडली. प्रचंड मोठी दयनीय अवस्था आहे, काय बोलावं ते सुचत नाही. आज नवरात्री घटस्थापना या पर्वावर आपण बोलतोय आणि या प्रसंगामध्ये बोलत असताना आज हे सरकार महिलांना सुरक्षा पुरवण्यामध्ये अपयशी आहे, सपशेल अपयशी ठरलंय. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ही आपल्या सुरक्षेची जबाबदारी आपल्याला स्वतःला स्वीकारावी लागणार आहे. यांच्या भरोश्यावर राहून काही शक्य नाही. आपल्याला आपल्या अंगामध्ये आता दुर्गा आणावी लागणार आहे, चंडिका आणावी लागणार आहे, महिषासुरमर्दिनी आणावी लागणार आहे आणि आपली सुरक्षा आपल्यालाच करावी लागणार आहे. त्याशिवाय काहीही शक्य नाही, कारण यांच्यामध्ये ती धमक नाही, यांच्या मनगटामध्ये ते बळ नाही. आपली सुरक्षा आणि आपल्या हिमतीच्या जोरावर आपल्याला त्या ठिकाणी स्वतःलाच उभं करायचं आहे. ताई आपल्याला सांगू इच्छिते.